हा जल्लोष साजरा केलेला आहे. हे एक पॉलिटिकल अजेंडा आहे.
छत्र्या उगवतात बारसकर वगैरे, ह्या छत्र्या आहेत कुत्र्यांच्या.
मंडपामध्ये एक मुलगी आणि पाटावर बसा एक मुलगी अशी.
आणि उद्यापासून आम्ही माण तालुक्यामध्ये अ, आंदोलनाला सुरुवात करणार आहे सकाळी सात.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माणदेश प्राईम मध्ये. सध्या आपण दहिवडीमध्ये आहोत. अ, राज्यात नुकतंच मराठा समाजाच्या आरक्षणाचे दहा टक्के आरक्षण मंजूर झालेलं आहे, परंतु या अगोदरही सोळा टक्के आणि तेरा टक्के आरक्षण मंजूर झालं होतं, ते कोर्टामध्ये टिकलं नाही. परंतु हे दहा टक्के आरक्षण टिकणार का, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत माण तालुक्यातील मराठा बांधवांशी. आपल्यासोबत काही मराठा कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची अ, भव्य सभा झाली होती. आपल्यासोबत त्या अ, मराठा कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. जे आता दहा टक्के आरक्षण मिळालंय अ, ते मान्य आहे का तुम्हाला?
अ, आम्हाला दहा टक्के आरक्षण मिळालेलं बिलकुल सुद्धा मान्य नाही. मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सगळे सोयऱ्याची या ठिकाणी अधिसूचना दिली होती वाशीमध्ये, पण त्या पद्धतीने त्यांनी वागले नाहीत. मा मंडपामध्ये एक मुलगी आणि पाटावर बसा एक मुलगी अशा पद्धतीने फसवणूक आम्हाला केलेली आहे.
काय भूमिका असणार आहे पुढची तुमची?
नाही, पण जरांगे पाटलांची जी भूमिका आहे की सगळे सोयरे आणि ओबीसी मधून आरक्षण द्यायला पाहिजे होतं सरकारने, हे ते पहिल्यापासून जरांगे साहेबांची मागणी आहे, तर ती काय मान्य झालेली नाही. त्यामुळं मराठी याच्यावर ते खुश नाही आता सध्या तरी. त्याच्यावर आता उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरवलेली गेली. उद्यापासून आम्ही गावोगावी अं, रस्ता रोको र- जरांगे पाटलांनी ज्या प्रकारे सांगितलंय साडे दहा ते एक, त्याप्रमाणे उद्यापासून आमचं म्हसवड, दहिवडी, गोंदवले ह्या प्रत्येक मोठ्या मोठ्या गावातनी रस्ता रोको उद्या सकाळी चालू होणार आहे.
जरांगे पाटलांवर आता आरोप होत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
अ, जरांगे पाटलांवरती आरोप होत आहेत हे एकदम खोटे आरोप आहेत, म्हणजे त्याला काही बूड काहीच नाही, काही त्याच्यामध्ये तथ्य नाही आहे. त्यामुळं आम्ही सकल मराठा समाज आमचा माणचा आणि पूर्ण महाराष्ट्राचा जरांगे साहेबांसोबत आहे आणि त्यांच्यासोबतच राहणार आहे. कुणीही किती आरोप केले तर आमचा हा संघर्ष योद्धा तो आमचा दैवत आहे, आम्ही त्याला दैवतच मानतो आणि त्यांच्यासोबत सकल मराठा समाज आहे सोबत. आम्ही सगळे मानवाचे सगळे मराठा समाज जरांगे साहेबांच्या सोबत आहे.
माण तालुक्यातल्या मराठा समाजाची काय भूमिका असणार आहे?
माण तालुक्यातल्या मराठा समाजाची अ, जरांगे पाटलांचा जो आदेश असेल त्या पद्धतीने भूमिका असणार आहे. ना मागं हटणार आम्ही, मोरं ज्या पद्धतीने जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीने चालणार.
आरक्षण आता मंजूर केलेलं आहे, ते तुम्हाला मान्य आहे का?
अजिबात मान्य नाही. ते ते टिकणार आरक्षण आहे कशावरून? कारण की यावेळी पूर्वी दोनदा आरक्षण दिलं गेलं, ते टिकलं नाही कोर्टात, आणि हे टिकल कशावरून?
काय केलं पाहिजे, काय करायला पाहिजे सरकार?
एक तर सरकारनं स- व्यवस्थित आरक्षण टिकणारं दिलं पाहिजे, आणि दुसरी गोष्ट, यापूर्वी जरांगे पाटला साहेबांची एक मागणी होती की कुणबी नोंदी सापडल्यानंतर ओबीसी मधून हे आरक्षण पूर्वीपासून आहे मराठी समाजाला, आणि तेच फक्त द्यायचे. आम्ही काही वेगळं काही मागत नाही त्यासाठी, आणि त्यासाठी आम्ही ठाम आहे, आमची भूमिका ठाम राहणार आहे.
महत्वाचा प्रश्न आहे की अं, ज्यावेळेस दहा टक्के आरक्षण मंजूर झालं विधानसभेत, त्यावेळेस इथे माण तालुक्यातील मराठा बांधवांनी जल्लोष केला होता.
ते मराठा बांधव कोण होते हा संशोधनाचा विषय आहे. त्याच्यातीलच एक बांधव मी बघितला, जरांगे पाटील ज्यावेळी इथे सभेला आले होते त्यावेळी त्यांनी जरांगे पाटील हे सुपारीबाज आहेत आणि ते कोणाची तरी सुपारी घेऊन माण तालुक्यामध्ये सभा घेण्यात आले असे बोललेल्या लोकांबरोबर हा जल्लोष साजरा केलेला आहे. हे एक पॉलिटिकल अजेंडा आहे आणि पॉलिटिकल लोक होती ती, राजकीय लोकांचं ते जल्लोष केलेला आहे तो.
काय सांगाल, तो जल्लोष जो केला होता मराठा बांधवांनी त्याबद्दल काय सांगाल?
तो जो जल्लोष केला होता तो अगदी अ, एक हेतुपूर्वक केलेला होता. म्हणजे असं दाखवायचं होतं की ठीक आहे, मराठा समाजाला आता पूर्णपणे आरक्षण मिळालेलं आहे.
आम्हाला हे दिलेले दहा टक्के आरक्षण मान्य नाही, कारण आम्हाला हे नक्की माहिती आहे, पूर्ण सकल मराठा समाज महाराष्ट्र आणि पूर्ण देशभरातल्या समाजाला माहिती आहे की हे पुढे जाऊन टिकणार नाही, कारण दोन वेळा आमच्यासोबत धोका झालाय. त्यामुळे आम्ही सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश पारित करावा यासाठी सगळे सकल मराठा समाज ठाम आहे आणि उद्यापासून आम्ही माण तालुक्यामध्ये आंदोलनाला सुरुवात करणार आहे. सकाळी साडेदहा ते एक पर्यंत, एक साडेदहा ते एक प्रत्येक गावागावात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आमचे जास्त रस्ता रोको मोर्चा सुरू होणार आहेत. तरी सर्व सकल मराठा समाज मान यांनी प्रत्येक आपापल्या गावामध्ये रस्ता रोको करायचा आहे साडेदहा ते एक पर्यंत.
आज मी त्याला जे असे काही बाजार बुणगे किंवा पावसाळ्यातल्या कुत्र्याच्या छत्र्याप्रमाणे छत्र्या उगवतात बारसकर वगैरे, ह्या छत्र्या आहेत कुत्र्यांच्या, ह्या अशाच वाळून जाणार आहेत. कुठं सूर्यावर थुंकल्यानं कधीच थुंक सूर्यावर उडत नाही, ते स्वतःच्या अंगावर येतो. कुठलाही महापुरुष असो, कुठलाही एखाद्या समाजाचा अं, नेतृत्व असो, त्याच्यावर बोलताना कुठल्याही समाजाच्या व्यक्तीने किंवा कुठल्याही व्यक्तीनं आपली पातळी ओळखून बोलावं. आणि जरांगे पाटलांवर बोलण्यात की हे आयरे गेरे मोठे नाहीत, ते आज संपूर्ण मराठा समाज नेतृत्व करतात आणि समाज कायम त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आज आहे, उद्या आहे, कायम राहणार.